दोनशे अकरा प्रश्न क्रमांक.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव व अक्कलकुवा तालुका आहे. आझादीला सत्याहत्तर वर्ष झाले तरी आमच्या भागात दोनशे बावीस गावाला लाईट नाही. आणि दोन हजार चौदामध्ये तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी मंजुरी दिली आहे, बावनकुळे साहेब असताना मंजुरी दिली आहे, पण आतापर्यंत आमच्या भागात ते पैसे खर्च केले नाही. आणि म्हणून आज आपण जल जीवन मिशन काढला आहे. मागेल त्याला पाणी, बिजली ह्या जेव्हा केंद्र सरकारने हर घर बिजली आणि जल जीवन मिशन जे योजना आहे, हर घर जल, जल में नल, नल में पाणी. जर बिजली नाही आमच्याकडे तर पाणी कुठून भेटणार? म्हणून माझं सरकारला विनंती आहे अध्यक्ष महोदय, का आझादीला सत्याहत्तर वर्षामध्ये अजून आम्ही आमच्या भागात धडगाव अक्कलकुवा तालुक्यामध्ये पाच गावे आणि दोनशे तीस हे पाडे अक्कलकुवा तालुक्यामध्ये आहे. धडगावमध्ये एकोणीस एकोणचाळीस गावे आणि एकशे पंच्याऐंशी पाडे एवढ्या गावांना आजपर्यंत लीत लाईट जोडली गेली नाही. म्हणून माझी सरकारला विनंती आहे का आमच्या अतिदुर्गम भागामधला जो एक नंबर मतदारसंघ आहे ते त्या मतदारसंघामध्ये जर हे व्यथा असेल तर आमचा सा, सारखा नवीन निवडून आलेले सदस्य आहे, माझी सरकारला विनंती राहील का माझ्या भागातलं जे विद्युतीकरण शंभर टक्के पूर्ण करावे, एवढीच माझी विनंती आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय अध्यक्ष महोदय या ठिकाणी सन्माननीय सदस्य आमश्या पाडवी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्याच्या विद्युतीकरणाचा विषय मांडलाय. मुळात दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या ठिकाणी अक्कलकुवा एकशे नव्वद गावं आणि जवळपास नऊशे एकोणऐंशी वाडी आणि पाडे आहेत, तर धडगावमध्ये एकशे बासष्ट गावं आणि एक हजार एकशे एक वाडी आणि पाडे आहेत. पारंपरिक पद्धतीनं याच्यामध्ये एकशे नव्वद गावांपैकी एकशे पंच्याऐंशी गावं अक्कलकुव्याचे आणि धडगावचा जर आपण त्या ठिकाणी विचार केला तर त्या ठिकाणी एकशे बासष्ट पैकी एकशे एकतीस गावं हे पारंपरिक पद्धतीने झाले. तसंच पारंपरिक पद्धतीनं सातशे एकोणपन्नास वाडीपाडे अक्कलकुवा आणि नऊशे सोळा वाडीपाडे हे धडगाव तालुक्याचे झालेले आहेत. आता जे अपारंपरिक पद्धतीनं झालेले आहेत त्याच्यामध्ये अक्कलकुव्याला पाच गावं आहेत, धडगावला एकतीस गावं आहेत आणि वाडीपाडे दोनशे तीस आणि एकशे पंच्याऐंशी आहेत.
आपला आता प्रयत्न असा आहे की हे जे अपारंपरिक पद्धतीनं ज्याचं विद्युतीकरण झालेलं आहे अशा गावांचंही पारंपरिक पद्धतीनं म्हणजे त्या ठिकाणी लाईन जोडून आपण आपल्याला विद्युतीकरण करायचं आहे. या संदर्भातला प्रस्ताव हा तयार करण्यात आलेला आहे. जवळपास तीनशे अठ्ठ्याण्णव कोटीचा हा प्रस्ताव आहे जो तयार करण्यात आलेला आहे. काही पैसे याला मागच्या दोन वर्षामध्ये आपण दिलेले आहेत. आता पीएम जनमन योजना आपल्याला प्राप्त झाली आहे, ज्या योजनेमध्ये आपल्याला यामध्ये पैसे प्राप्त होत आहेत. त्यामुळे आमचा प्रयत्न असा आहे की पुढच्या काळामध्ये हे जे अपारंपरिक जोडलेले जेवढे दोन हजार अकराच्या जनगणनेतले गावं आहेत हे सगळे गावं आणि वाडीपाडे याला आपण पूर्णपणे त्या ठिकाणी ग्रीड कनेक्टिव्हिटी किंवा विजेचं कनेक्शन हे देणार आहोत. याच्या व्यतिरिक्त दोन हजार अकरा नंतर देखील काही वाडीपाडे त्या ठिकाणी तयार झालेले आहेत, त्याचंही आपण नोंद घेतलेली आहे. तिथेही पारंपरिक पद्धतीनं पहिल्यांदा अपारंपरिक पद्धतीनं आणि मग पारंपरिक पद्धतीनं कनेक्शन देण्याच्या संदर्भातली आपण व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. त्याकरता जवळपास चौदा कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे, त्या प्रस्तावाला देखील लवकरच मान्यता देण्यात येईल. आपला प्रयत्न आहे की पुढच्या एक ते दीड वर्षामध्ये किंवा फार झालं तर दोन वर्षामध्ये, कारण त्या कामात काम करायला थोडी डिफिकल्टी जाते, हे जेवढे अपारंपरिक पद्धतीने जोडलेले वाडीपाडे आहेत आणि गावं आहेत यांना पारंपरिक पद्धतीनं त्या ठिकाणी वीज जोडणी द्यायची हा शासनाचा निर्णय आहे. त्यामुळे हे काम आम्ही निश्चितपणे पुढच्या दोन वर्षात पूर्ण करू.